हाय, हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. मी Jyoti, Jyoti's Lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे किचन वगैरे मी अगोदरच आवरून ठेवलेलं असतं दुपारीच. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आज पाणी पण आलेलं, पाणी पण इथं भरून ठेवलेलं आहे. आमच्या इथं 4-5 दिवसातून एकदा येतं पाणी, त्याच्यामुळं आम्ही हे भरून ठेवतो. आणि आता चहा वगैरे करून स्वयंपाकाच्या तयारीला लागते. इथे मी रिद्धी आणि माझ्यासाठी चहा ठेवत आहे. सिद्धी आणि दादू काही चहा पित नाहीत, त्यांना दूध आणि बॉर्नविटा लागतो, त्यामुळे चहा आमच्या दोघींसाठीच आहे हा. इथे मी चहा शिजायला ठेवत आहे आणि एकीकडे दूध तापायला ठेवते. तोपर्यंत भांडे लावून घेते. रिद्धीचे तोपर्यंत चक्कर चालू आहे, मम्मीचा चहा झाला का नाही अजून म्हणून ती वाट बघते चहासाठी, तिला चहा आवडतो. आणि मी भांडे दुपारीच घासून ठेवलेले असतात, ते 5 वाजेपर्यंत छान सुकतात आणि भांडे चांगले वाळल्यानंतरच मी रॅकला लावते, म्हणजे आपल्या किचनमध्ये चिलटं वगैरे काही होत नाहीत. त्यामुळे मग इथं माझे भांडे वगैरे लावून झालेले आहेत. तोपर्यंत इकडं चहा पण तयार झालेला आहे आणि ते मिठाची भरणी पण रिकामी झाली होती, ती पण मी भांड्यांसोबत घासून घेतलेली आहे. आता इथे चहा झाला आहे, घेते मी चहा. इथे दादूला पण मी दूध आणि बॉर्नविटा घेऊन आले हॉलमध्ये पाजण्यासाठी, त्या दोघींनाही दिला. इथे दादूचं चाललंय गप्पा मारत मारत पितोय तो. त्याला दूध पिण्यासाठी 10 मिनटं तरी तो लावतोच. त्याचं पिण्याकडं कमी लक्ष असतं, खेळण्याकडं जास्त. मम्मा हे मम्मा ते असंच चालू असतं त्याचे, बडबड बडबड करत पितो. इथं झालेलं आहे त्याचं पण दूध. दादूला दूध वगैरे पाजून मी आले आता किचनमध्ये. मी आता कुकरला डाळ लावणार आहे, तुरीची डाळ, कारण जेवायला फक्त मुलं आणि मी, आम्ही चौघच आहोत. त्याच्यामुळं मी वरणफळं करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं तुरीची डाळ निवडून वगैरे ठेवलेली असते, त्याच्यामुळं फक्त धुवून मी ती कुकरला लावते.
त्याच्यामध्ये डाळ टाकली, डाळ पाणी हळद आणि थोडंसं तेल टाकून मी हा कुकर लावते. आपल्यालाही कधी कधी स्पायसी खायला नको वाटतं, त्याच्यामुळं मी रात्रीची कधी कधी करत असते. मलाही खूप आवडतात आणि मुलांनाही वरणफळं आवडतात. काही काही ठिकाणी त्याला चकोल्या असं म्हणतात, आमच्याकडं वरणफळच म्हणतात. आणि इकडे कुकर लावला आहे तोपर्यंत मी पीठ मळून घेते. त्याला असं घट्टसर असं पीठ लागतं, जास्त पातळ पण नाही करायचं, मीडियम ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी इथे पीठ मळून घेते. आणि इकडं पीठ मळून पीठ भिजेपर्यंत कुकरच्या शिट्ट्याही होतात. पीठ मळून एक 10 मिनटं ठेवायचं, म्हणजे ते छान भिजतं. भिजल्यानंतर मग ते छान होतात. इथे मी पीठ मळून घेते. इकडे कुकरच्या शिट्ट्याही चालू आहेत. म्हणजे छान असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं जर घट्टच ठेवायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. त्याला थोडंसं तेल लावून ठेवते मी 10 मिनटं, म्हणजे ते छान असं भिजतं. आणि इकडे शिट्ट्या पण चालू आहेत तोपर्यंत. मी ते मिठाची भरणी घासून ठेवलेली होती, वाळलेली होती चांगली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मीठ भरून ठेवते. असं जेव्हाचे तेव्हा ज्या ज्या वस्तू संपलेल्या आहेत ते घासून वगैरे ठेवल्यानंतर आपल्यालाच ते छान वाटतं. तोपर्यंत पीठ पण भिजतं, इकडं कुकर पण होतं आहे. तोपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेते. चहाचे कप वगैरे धुवून ठेवलेले आहेत. लगेच्या लगे हातासरशी काम करून घेतल्यानंतर बाकीचे कामही पटपट होतात. आणि इकडे मी लसूण सोलायला घेतलेला आहे. वरणफळ करताना लसूण टेचून टाकायचा आणि भरपूर लसूण टाकल्यानंतर त्याची टेस्टही छान होते. ह्याच्यामध्ये काय आपण बाकीचं जास्त काय सामान टाकत नाही, त्याच्यामुळे लसणाने त्याला चव येते. इथे झालेलं आहे लसूण सोलून. इथे डाळ पण छान शिजलेली आहे आणि मी इथे बाकीची पण तयारी करून घेतलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण टेचून घेतलेला आहे. आणि पीठ पण छान असं एक 10 मिनटं मस्त असं भिजलेलं आहे. आता मी इथे वरणाला फोडणी देऊन घेते.
डाळ पण मस्त अशी शिजलेली आहे. ते पाणी गरम करायला ठेवते आणि फोडणी देण्यासाठी इथे तेल टाकलेलं आहे. जिरे टाकलेत, मोहरी, थोडीशी हळद आणि लसूण टेचून ठेवलेला आहे ते टाकते, ते परतून घेते. त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर छान असं ते परतून घेते. आणि इकडं डाळ तर मस्त शिजलेलीच आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून तेही थोडंसं पळीने हलवून घेते. आणि हे वरणाला छान अशी फोडणी दिलेली आहे. छान असं बघू शकता तुम्ही, मस्त असं छान झालेलं आहे वरण. त्याच्यामध्ये आता आपल्याला लाटून कापण्या करून टाकायच्या आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता किचनवरचे भांडे वगैरे ठेवते बेसिनमध्ये आणि पीठ पण छान मळलेलं भिजलेलं आहे. घेते आता मी लाटायला. इकडं ते उकळते तोपर्यंत आपण चपाती लाटून घ्यायची छान अशी, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी लाटायची. म्हणजे त्याचं ते जे आपण चकोल्या बनवणार आहोत त्या छान होतात. मीडियम साईजमध्ये घ्यायचं ते, त्याच्या घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही असं. आणि ते लाटून झाल्यानंतर उलटण्याने कट करून घ्यायचा छान असा. आणि गॅस मीडियम ह्याच्यावरतीच ठेवून एक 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 त्याच्यामध्ये सोडायचं. गॅस जास्त हाय स्पीडवरती ठेवायचा नाही, मग ते खाली करपून जातं. त्याच्यामुळं मीडियम हीटवर ठेवून टाकायचं ते. त्या उकळतात तोपर्यंत दुसरी चपाती लाटून घ्यायची आपण. इथे थोडासा गॅस मी वाढवलेला आहे टाकेपर्यंत. तर बघू शकता तुम्ही छान असे वरणफळं शिजत आहेत. याला काही जास्त नाही, एक 20 मिनटं लागतात शिजायला.
चालेल, तिकडे ते शिजतंय तोपर्यंत मी किचन वट्ट्यावरचं बाकीचं आवरून घेते. सगळं साहित्य वगैरे उचलून ठेवते, भांडे वगैरे घासून घेते तोपर्यंत. ते काय एक 15 ते 20 मिनटं खूप झाले त्याला मीडियम हीटवरती शिजण्यासाठी. तोपर्यंत इकडे माझे भांडे वगैरे होत आहेत घासून. आणि पोळपाट लाटणं जे आहे ते मी केल्यानंतर असंच ठेवत नाही, ते रोजच्या रोज घासून ठेवते. पाली वगैरे फिरत असतात घरात, त्याच्यामुळं ते नाही आवडत मला तसं. ते होतं आहे तोपर्यंत माझे. आणि मुलंही तिकडं हॉलमध्ये खेळत आहेत तिघं पण, त्याच्यामुळं माझं इकडं तोपर्यंत स्वयंपाकाचं रेडी झालेलं आहे. भांडे वगैरे घासून घेतले, किचन वगैरे पुसून घेतला. हे शिजत होतं तोपर्यंत. मुलींचे टिफिन वगैरे बेसिनमध्येच होते, ते पण घेतले घासून. आणि मी ते तसेच ठेवत असते ते वाळेपर्यंत. इथं वरण फळं तयार झालेले आहेत एक 20 मिनटामध्ये फक्त. आणि रात्रीच्या जेवणासाठी कमी वेळेमध्ये होणारा छान पदार्थ आहे हा. इथं किचन ओट्टाही माझा आवरून झालेला आहे. भांडे किचन वट्टा वगैरे पुसून पण. तोपर्यंत इकडं टायमिंग बघू शकता तुम्ही, 6:30 वाजून 5 मिनटं झालेले आहे. दिवाबत्तीचा टायमिंग आहे हा. मी दिवाबत्ती करून घेते. दिवाबत्ती करून झाल्यानंतर मुलांना जेवायला देते. तर मी इथं दादूला चारायला आलेले आहे हॉलमध्ये. त्या दोघींनाही जेवायला दिलेलं. त्यांचे जेवण झाल्यानंतर त्या दोघींचा मी अभ्यास घेतला 8:30पर्यंत.
अशा प्रकारे होतं माझं संध्याकाळचं रुटीन. आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. आमचे जेवण वगैरे झालेत, भांडे वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि मी सगळं रात्रीचं आवरून ठेवते, म्हणजे सकाळी आपली घाई होत नाही. त्याच्यामुळं माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सगळ्यांना गुड नाईट, बाय.